नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं एक वाईट बातमी समोर येते, कारण आज एक स्पर्धक हा बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेणार आहे. तो स्पर्धक म्हणजे संग्रामदादा चौगुले. मित्रांनो, काल ज्या पद्धतीने संग्रामदादाचा दोन तीन वेळा आपल्याला त्या कन्फेशन रूममधला व्हिडिओ दाखवला, बिग बॉस इथे सांगताना दिसत होते की संग्राम, तुला बिग बॉसच्या घरातील डॉक्टर असेल किंवा मेडिकल टीम तुम्हाला वेळोवेळी चेकअप करते, पण तुमच्या हाताला जे काही फ्रॅक्चर झाले ते खूप जास्त आहे, त्यामुळे आपल्याला मोठ्या डॉक्टरचा सल्ला घेणं गरजेचं आहे. तर कदाचित हे जे काही डॉक्टर्स आहेत बिग बॉसच्या घरातली किंवा मेडिकल टीम जी आहे ती कदाचित संग्रामदादाचा व्यवस्थित उपचार करू शकणार नाही. कदाचित संग्रामदादाला हे लोक आज बिग बॉसच्या घराबाहेर काढून चांगल्या मोठ्या डॉक्टरकडे, मोठ्या म्हणजे एखाद्या स्पेशालिस्टकडे घेऊन जाऊ शकतात असं सांगितलं जातंय. त्यामुळे कदाचित आज किंवा उद्या मग किंवा मग एक दोन तीन दिवसात संग्रामदादा हा बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो अशी मोठी बातमी समोर येते. आणि संग्रामदादाने गेल्या दोन तीन दिवसामध्ये सांगितलं होतं की माझा फक्त तीनच आठवड्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यानंतर मी बिग बॉसच्या घराबाहेर जाईन. तर कदाचित असंही असेल की संग्रामदादा त्या तीन आठवड्याच्या कॉन्ट्रॅक्टमुळे किंवा मग हात फ्रॅक्चरमुळे बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो आणि हा एक दोन दिवसात किंवा आज किंवा उद्यामध्ये संग्राम जाऊ शकतो. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं संग्रामदादा चौगुले याची एक्झिट होणार आहे, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.